आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला येणाऱ्या मानाच्या पालखीपैकी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे रावगाव येथे भव्य असे स्वागत प्रशासन व गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले. आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला येणाऱ्या मानाच्या पालखींपैकी करमाळा मार्गे येणाऱ्या श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे रावगाव येथे प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, तहसीलदार सौ शिल्पा ठोकळे यांनी स्वागत केले. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद घुगे, गटविकास अधिकारी मनोज राऊत उपस्थित होते. खरं तर निवृत्तीनाथ महाराजांची पालखी करमाळा तालुक्याच्याच हद्दीत नव्हे तर सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत देखील रायगाव या गावातूनच प्रवेश करते. असे असले तरी रायगाव या गावाचा आणि या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा आगळा वेगळा एक संबंध आहे, एक आगळं वेगळं नातं आहे. पालखी गावात यायची म्हटलं की गाव कसं संपूर्ण भक्तिरसात रंगून जातं, याचीच प्रचिती काल निवृत्तीनाथ महाराजांची पालखी या गावात आली असता दिसून आली. अगदी प्रत्येक घर सणावाराप्रमाणे गजबजलेले दिसत होते. यंदा तर काय पंगत न करता प्रत्येक घरी आपापल्या कुवतीप्रमाणे आपापल्या इच्छेप्रमाणे वारकरी नेऊन जेवायला घालण्याची एक एकमताने एक विचार झाला होता आणि त्याला चांगला प्रतिसाद या गावकऱ्यांनी, वारकऱ्यांनी या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीला दिला. जागोजागी आरोग्य शिबिरं, जागोजागी मसाज प्रशासनाच्या वतीने सोय होतीच, त्याचबरोबर वारकऱ्यांच्या पायावर पाणी ओतण्या ओतण्यापासून ते अगदी त्यांची कपडे धुण्यापर्यंत सेवा या गावातील नागरिकांनी, ग्रामस्थांनी केली होती. रायगावच नव्हे तर रायगाव पंचक्रोशीतील आजूबाजूच्या गावातील लोकही सेवेत दंग होते. या वारीमधल्या, या पालखीमधल्या उपदिंड्यांना आपापल्या वाडीवर, शेजारच्या गावामध्ये नेऊन त्यांची सेवा करण्याची संधी या ग्रामस्थांनी दवडली नाही. प्रत्यक्ष पांडुरंग आपल्या घरी अवतरल्याच्या भावना या सर्वांच्या मनात होत्या.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरकडे जाण्यासाठी निवृत्तीनाथ महाराजांची जी पालखी आहे ही जी त्र्यंबकहून पंढरपूरपर्यंत जाते, ही विश्व हिंदू परिषदेच्या मार्फत आपण ही मोफत आरोग्य सेवा या ठिकाणी देत असतो. आणि ही आरोग्य सेवा देत असताना या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सेवा आपण देत असतो. त्या ठिकाणी वारकऱ्यांचे पायी चालून चालून जे पाय दुखतात, पायाला फोड आलेले असतात, पायावरती व्रण पडलेले असतात, पायांना जखमा आलेले असतात, त्याच्यावरती लागणारं ड्रेसिंग केलं जातं. त्यांना त्यांचे फोड आलेले असतात, त्या फोडांचं ड्रेसिंग केलं जातं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या मलम ट्यूब्स दिल्या जातात. त्याचबरोबर पेशंट्सना पाण्यामध्ये बदल होतो, त्या ठिकाणी सर्दी खोकला सुरू होतो आणि ह्या सर्दी खोकल्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोळ्या औषध आहेत त्यासुद्धा या ठिकाणी दिल्या जातात.
तसंच चालून चालून त्यांना थकवा येतो, दम लागतो किंवा पाण्या अतिसारामुळे जुलाब सुरू होतात आणि त्यामुळे त्यांना अशक्तपणा येतो, तो बरा व्हावा म्हणून या ठिकाणी सलाईन सुद्धा दिले जातात, इंजेक्शन सुद्धा दिलं जातात. या प्रकारची ही जी सेवा आहे ही अव्याहतपणे पूर्ण अठ्ठावीस दिवस विश्व हिंदू परिषदेच्या मार्फत केली जाते. गेल्या तेरा वर्षापासून ही सर्व्हिस अव्याहतपणे चालू आहे. ही सर्व्हिस देण्यासाठी या पथकाबरोबर एक डॉक्टर, दोन नर्सिंग स्टाफ, दोन ड्रायव्हर, त्यांच्यासह चा पाच ते सहा स्वयं स्वयंसेवक असतात. यातील कुठलाही सहकारी हा कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता अगदी कुठल्याही निर्हेतुकपणे या प्रकारची सेवा या ठिकाणी देत असतो. आणि ही विश्व हिंदू परिषदेचा जो काही पायंडा घालून दिलेला आहे त्याप्रमाणे ही आम्ही निवृत्तीनाथांच्या पालखीमध्ये ही सेवा या ठिकाणी देत असतो. ही सेवा देत असताना वारकऱ्यांना पायी चालण्यासाठी कसं सुयोजित करता येईल हा आमचा मुख्य उद्देश आहे आणि तो करण्याच्या दृष्टिकोनातून वारकऱ्यांना मार्गदर्शन करणं असेल, त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या समस्या सोडवणं असेल, या सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी निराकरण केलं जातं आणि या प्रकारची सेवा या ठिकाणी दिली जाते. धन्यवाद.
ओके. आज रायगाव येथे श्री संत श्रेष्ठ महाराजांच्या पालखीचं आगमन झालंय. कशा पद्धतीने सुविधा करण्यात आलेल्या आहेत गावाच्या वतीनं?
आज आमच्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही जवळपास एक ते दीड महिना झालं सर्व स्वच्छता अभियान राबवत आहोत आणि त्या निमित्ताने ग्रामपंचायतीच्या मार्फत काही सुविधा वारकऱ्यांना देण्यात आल्या. त्यामध्ये आपण चप्पल शिवून देणे, दाढी कटिंग करणे, मोफत ग्रामपंचायत मार्फत इस्त्री करणे, अंगणवाडी मसाज सेंटर घेतले, अंगणवाडी अंगणवाडीच्या महिलाला मसाज सेंटरमध्ये मदतनीस म्हणून ठेवलेला आहे. अशा बऱ्याच प्रथम आरोग्य केंद्र, हिरकणी कक्ष अशा बऱ्याच सुविधा आपण देत आहोत वारकऱ्यांसाठी मोफत ग्रामपंचायत मार्फत.
या ठिकाणी आपण पाहतो की वारकरी आल्यानंतर पावसाची देखील संभावना असते. आपण वारकऱ्यांना कशा पद्धतीने सोय केलेली आहे म्हणतो?
आज आपण इथं जवळपास एक दहा हजार स्क्वेअर फूटचा मंडपची सुविधा केली आहे. मंडप तो पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. जरी पाऊस आला तरी पाऊस मंडपमध्ये येणार नाही, अशा पद्धतीची वारकऱ्यांना सुविधा केलेली आहे आपण.
आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आलेली आहे दिंडीच्या माध्यमातून. येथील स्वच्छतागृहांची कशा प्रकारे व्यवस्था केली आहे?
जिल्हा परिषद मार्फत म्हणजे शासनाच्या मार्फतच आपल्याला सव्वा दोनशे स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तो सव्वा सव्वा दोनशे स्वच्छतागृहांचं नियोजन आम्ही सात ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक जागेवर प्रत्येक जागेवरती टँकरची सोय आणि तिथं लाईटीची सुविधा केलेली आहे.
याच्यामध्ये साधारण किती वारकरी आता या दिंडीमध्ये असतात?
आता वारकरी पस्तीस ते चाळीस हजार वारकरी आम्हाला त्यांचं पत्र आलेलं आहे. पस्तीस ते चाळीस वारकऱ्यांची संख्या आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि वारकऱ्यांसाठी आपण स्वतंत्र स्नानगृह केलेलं आहे, त्यांना शावर बसवण्यात दिलेलं आहे. तर सकाळच्या टायमाला आपण त्यांना साबण, तेल सगळ्या सुविधा पुरवणार आहोत.
गावाच्या वतीने वारकऱ्यांच्या भोजनाची काय व्यवस्था केलेली आहे?
आमचं गावकऱ्यांचं सगळी बैठक बसलेली होती एक आठ दिवसापूर्वी. प्रतीनुसार गाव गावकऱ्यांचं म्हणणं असं आलं की बाबा आपण पंगत दे पंगत देण्याच्या ऐवजी ग्रामपंचायत मार्फत पंक्तीचं नियोजन केलं होतं, जेवणाची भोजनाची व्यवस्था करण्याचं नियोजन चाललं होतं. पण सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आपण घरोघरी सर्व वारकरी जेवणात नेत आहोत.
Karmala तालुका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कशा प्रकारची सुविधा आणि पोलीस प्रशासनाची सुद्धा चोख बंदोबस्त कशा प्रकारे ठेवलेला आहे?
बीडीओ राऊत साहेब, बीडीओ आणि प्रांत मॅडम, तहसीलदार मॅडम आणि गुगे साहेब, सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्हाला कुठल्याही काही एम एस सी असो सर्वांच्या मार्फत कुठल्याही काही आम्ही फोन करू तर त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन दिलेली नाही.
गावात काय सध्या वातावरण काय? सगळं भक्तिमय वातावरण.
आता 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 एकच वातावरण.
झालं
घ्या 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 बोल.
नाही नाही, यांचे घ्या आता. आहे या पालखीसाठी ग्रामपंचायतीने आणि जिल्हा प्रशासनाने सर्व वारकऱ्यांना सुखसोयी सुविधा देण्यासाठी तयारी केलेली आहे. वारकऱ्यांसाठी निवासाची सोय केली, पाण्याची सोय केलेली आहे, तसेच मोफत मसाज सेंटर केलेला आहे, स्नानघरांची सोय केलेली आहे आणि शौचालयाची सोय केलेली आहे. त्यामुळे वारकऱ्यांना गावामध्ये कोणतीही अडचण येणार नाही.
ग्रामपंचायत आणि तालुका प्रशासन योग्य समन्वय आहे की?
हो, पूर्ण जिल्हा प्रशासन असन, तालुका प्रशासन असन, सर्व विभागाने आणि सर्व यंत्रणांनी आम्हाला सहकार्य केलं आहे.
गावातून आता ह्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसोबत गावकरी किती सहभागी होतात पंढरपूरला जाण्यासाठी?
गावातील अंदाजे तीनशे ते चारशे लोक गावातून पुढे निघतात, प्रस्थान करतात या दिंडीमध्ये. धन्यवाद.
माऊली, Karmala तालुक्यात तसेच सोलापूर जिल्ह्यात आपल्या दिंडीचं आगमन झालेलं आहे. कशा पद्धतीचं वातावरण, कशा पद्धतीचं स्वागत या ठिकाणी झालं?
रामकृष्ण हरी. त्र्यंबकेश्वर म्हणजे नाशिक जिल्हा, त्यानंतर येतो नगर जिल्हा आणि आता सोलापूर जिल्हा लागलेला आहे. परंतु मी या ठिकाणी रायगावचं खऱ्या अर्थानं वारकरी या नात्यानं अभिनंदन करण, कारण वारकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी राबवल्या गेलेल्या आहे. शासनामार्फत असेल, ग्रामपंचायतीच्या मार्फत असेल किंवा जिल्हा परिषदच्या मार्फत असेल, आणि एक जुटलेलं एकवटलेलं गाव आज या ठिकाणी बघायला मिळते. परंतु मी म्हणतो प्रत्येक गावात जर अशा घटना घडत गेल्या तर मला वाटतं हा महाराष्ट्र राज्य सुजलम सुफलम व्हायला वेळ लागणार नाही.
आता वा नगर जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचा प्रवेश झाला, कशा पद्धतीने स्वागत केलं, काय त्याचा अनुभव सांगा?
आता आम्ही या ठिकाणी आल्यानंतर सोलापूर जिल्ह्याचं ज्यावेळेस आगमन झालं तर तुम्ही बघत असाल खंडेरावाच्या त्या शेगुडमध्ये खूप अगदी नाचत गाजत लेझिम, आणि इतकंच नाही तर वरुण राजे जसा स्वागत करावं पावसानं शेतकऱ्यांचं, तसंच त्या गावातील आणि या पंचक्रोशीतल्या नागरिकांनी वारकऱ्यांचं अत्यंत भरभरून असं स्वागत केले.
प्रशासन असेल,
किती वर्ष आहे माऊली तुमचे? किती वर्ष आहे वारी?
माझा एकोणावीसावं वर्ष लागलेलं आहे.
प्रशासन
दरवर्षीचा रायगावचा अनुभव.
रायगावचा अत्यंत बदल होत चाललेला आहे, पूर्वीपेक्षा फारच बदल झालेला आहे.
आता प्रशासनाच्या वतीनं वारकऱ्यांसाठी मसाज सेवा असेल, इस्त्री असेल, मोफत दाढी कटिंग असेल, या सुविधा राबवल्या, त्याबद्दल काय तुम्ही सांगा?
आम्हाला अत्यंत वारकरी या नात्यानं अभिमानच वाटतो, कारण ज्या पद्धतीनं घरची मंडळी आपली जोपासना करतात तशीच जर प्रत्येक गावात अशी वारकऱ्यांची जोपासना झाली तर मला वाटतं आनंदाचा डोई आनंदाची रंग, याच्या पलीकडे काय सांगणार.